सुखसागर आपण व्हावे, सुखसागर आपण व्हावे, जग बोधे निववावे, जग बोधे निववावे. सुखसागर आपण व्हावे. बोधा करू नये अंतर, साधू नाही आप पर. बोधा करू नये अंतर, साधू नाही आप पर. सुखसागर आपण व्हावे. जीव जीवासी पै द्यावा, जीव जीवासी पै द्यावा, मग करू नये हेवा, मग करू नये हेवा. सुखसागर आपण व्हावे. तरुणोपाय चित्ती धरा, तरुणोपाय चित्ती धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. सुखसागर आपण व्हावे, जग बोधे निववावे, जग बोधे निववावे. सुखसागर आपण व्हावे, सुखसागर आपण व्हावे, सुखसागर.
रामकृष्ण हरी. सर्वांना नमस्कार. आज आपण सातवा ताटीचा अभंग पाहणार आहोत. सुखसागर आपण व्हावे, जगबोधे निववावे, बोधा करू नये अंतर, साधू नाही आपपर. जीव जै जीवासी पै द्यावा, मग करू नये हेवा, तरणोपाय चित्ती धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. आत्मसुखाची प्राप्ती हीच संत सज्जनांना सर्वाधिक प्रिय वाटते. हे सुख मिळवणे हेच संत सज्जनांना श्रेयस्कर वाटते. ज्ञानदेवांना मुक्ताई याचेच स्मरण देत आहे. ती म्हणते, आत्मसुखाच्या सागरात आपण पोहावे आणि आपल्याला जे ज्ञान झाले त्याचा उपदेश जगाला करावा, हेच तर संतांचे जीवनकार्य.
स्वामी विवेकानंदांना रामकृष्ण परमहंसांनी समाधी अवस्थेचा अनुभव दिला. त्यामध्ये स्वामी विवेकानंद पूर्ण रंगून गेले. त्यामधून त्यांना सावध करून रामकृष्णांनी त्यांना सांगितले की या अनुभवाला मी आता कुलूप लावून त्याची किल्ली मी माझ्याकडे ठेवत आहे, कारण तुला जगभर फिरून फार मोठे कार्य करायचे आहे. जगबोधे निववावे असे जे संतांचे काम आहे त्यात हयगय करणे योग्य नाही. आपपर भावनेने पाहणारा सज्जन नव्हेच, उलट संतांनी आत्मैक्य भावनेने सर्वत्र समदृष्टी ठेवायची असते. बोधा करू नये अंतर, जीव जीवास पै द्यावा, म्हणजे सर्व जीवांच्या ठाई समभाव ठेवावा. म्हणून मुक्ताई म्हणते, सुखसागर आपण व्हावे, जगबोधे निववावे, बोधा करू नये अंतर, साधू नाही आपपर, जीव जीवासी पै द्यावा, मग करू नये हेवा. या दृष्टीने वागताना कोणाचा हेवा कसा करता येईल किंवा राग कसा धरता येईल? माऊलींनीच म्हटलंय, या उपाधी माझी गुप्त, चैतन्य असे सर्वगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारिती. एकच एक चैतन्य स्वतःमध्ये आणि सर्वांमध्ये सर्वत्र समच आहे असे तो पंडित म्हणजे आत्मसाक्षात्कारी ज्ञानी पुरुष जाणतो. शंकराचार्य काशीला राहत होते तेव्हाचा प्रसंग आहे. एकदा स्नानशुचिर्भूत आणि ज्ञानशुचिर्भूत असे शंकराचार्य आणि त्यांचे शिष्य विश्वेश्वराच्या दर्शनाला चालले होते. अचानक आचार्यांच्या पुढे जे काही शिष्य चाललेले होते त्यांच्यात गडबड उडाली आणि सगळेच थांबले. एक अवाढव्य शरीराचा चांडाळ चार कुत्र्यांसह डोक्यावर दारूचे मडके घेऊन येत होता. त्याचे अंग आणि कपडे मलिन होते. त्या अत्यंत अशुचिर्भूत दिसणाऱ्या चांडाळावर आचार्यांचे शिष्य ओरडत होते, दूर हो, दूर हो. तो चांडाळ मात्र संथ गतीने डुलत डुलत पुढे येतच होता. त्यामुळे शिष्यांचे दूर हो, दूर हो हेही जोरात सुरू होतं. पण तो त्याला अजिबात न जुमानता आचार्यांच्या पुढ्यात येऊन उभा राहिला. आचार्यांनी दूर हो असे म्हणणाऱ्या शिष्यांना थांबवले नाही, याचा अर्थ त्यांची त्यांना मूकसंमती होती. त्यावर तो चांडाळ म्हणाला, हे द्विजवर, तुम्ही जे सारखे गच्छ गच्छ म्हणत आहात, म्हणजे दूर व्हा दूर हो असे म्हणत आहात, त्यानुसार मी कशापासून काय दूर करावे अशी आपली इच्छा आहे? अन्नमय शरीरापासून अन्नमय शरीर दूर करू का चैतन्यापासून चैतन्य दूर करू?
चांडाळाच्या या प्रश्नामुळे आचार्यांचे सर्व शिष्य स्तंभित झाले. त्यावर शंकराचार्य दोन पावलं पुढं आले आणि अत्यंत विनम्र आणि मृदू भाषेत म्हणाले, हे श्रेष्ठ पुरुषा, तू आत्मविद आहेस, तुझे बोलणे सत्य आहे. त्यानुसार मी इथून पुढे भेदभाव करणारी बुद्धी सोडून देईन. असे म्हणून आचार्यांनी चांडाळाला लोटांगण घातले. तेव्हा भगवान शंकरांनी प्रत्यक्ष प्रकट होऊन दर्शन दिले आणि आशीर्वादही दिला. संत एकनाथ महाराजांनी हाच माझा रामेश्वर म्हणत काशीहून आणलेली गंगेची कावड गाढवाच्या मुखात रीती केली, ही गोष्ट आपल्याला माहीत आहेच. एक आपण पाची जैसे ते देखती विश्व तैसे, हे बोलणे कायसे नवलू एथ. माऊलीच म्हणतात, एक आपण पाची जैसे ते देखती विश्व तैसे, हे बोलणे कायसे नवलू एथ. आणि म्हणून मुक्ताई ज्ञानेश्वरांना आठवण करून देत आहे, तरुणोपाय चित्ती धरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. या जीवन पद्धतीत कोणताही अंतराय होऊ न देणे हेच श्रेयस्कर आहे. गौतम बुद्धांच्या आयुष्यातील एक प्रसंग आहे. एकदा गौतम बुद्ध भिक्षेला गेले होते. त्यांना पाहताच त्या गृहस्थाने त्यांना अर्वाच्य शिव्यांची लाखोली वाहिली, निंदा नालस्ती केली. परंतु गौतम बुद्ध विचलित न होता शांतपणे उभे होते. काही वेळाने त्या गृहस्थालाच आश्चर्य वाटले की आपण इतका अपमान केला, निंदा नालस्ती केली, तरीसुद्धा हा माणूस इतका शांत कसा काय उभा राहू शकतो? त्यावर गौतम बुद्धांनी उत्तर दिले, अरे मी तुझ्याकडे भिक्षा मागायला आलो होतो. तुझ्या हातात जे फळ आहे तू मला ते भिक्षा म्हणून the less आणि मी ते स्वीकारले तर ते माझे होईल, परंतु ते फळ मी स्वीकारलेच नाही तर ते फळ तुझ्याच हातात राहील, तुझेच राहील. तू मला शिव्या देत होतास पण मी त्या स्वीकारल्याच नाहीत तर त्या तुझ्याकडेच राहतील. उलट गौतम बुद्धांनी त्या गृहस्थाला भरभरून आशीर्वाद दिले आणि ते तिथून निघून गेले. माऊलींनी म्हटल्याप्रमाणे म्हणून सर्वत्र सदासम ते आपणची अद्वय ब्रह्म, हे संपूर्ण जाणे वर्म समदृष्टीचे. समोरचा माणूस कसाही वागला तरी माझी शांती ढळणार नाही आणि समदृष्टीही ढळणार नाही, हे आपल्या संतांनी स्वतःच्या आचरणातून दाखवून दिले आहे. हा भाव आमच्यामध्येही येवो अशी माऊलींपाशीच प्रार्थना करूया आणि इथेच थांबूया. आजची सेवा विठ्ठलचरणी समर्पित.